हमला झाला अशी परिस्थिती. आरक्षणावरती हमला झाला, आदिवासींवरती हमला झाला, ओबीसी वरती हमला झाला, एस सी वरती हमला झाला. आरक्षणच संपवायला त्या ठिकाणी. याचं कारण तुमचा विश्वास तुमच्यावर दिसतो. याचं कारण तुमचा विश्वास तुमच्यावरती नाही. तुमचा विश्वास तुमच्यावरती असता आज सुप्रीम कोर्टाला निर्णय देण्याचा अधिकार झाला नसता आणि शरद पवारांना हे सांगण्याची हिंमत झाली नसती की माझा जरांगे पाटील यांना असणारा पाठिंबा आहे, म्हणजेच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या याला असणारा पाठिंबा. आपलाच विश्वास आपल्यावरती नाहीये. नेहमीच कुबड्या, मी स्वतःच्या पायाने चालू शकत नाही, मला कुबड्यांची गरज आहे. महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी कधीही कुबड्यांची चर्चा केली, यांनी कधी कुबड्यांची चर्चा केली नाही. त्यांनी स्वतःच्याच पायावरती उभं राहिले आणि या देशाच्या व्यवस्थेला चॅलेंज केलं आणि बदललं. हे आपण असताना लक्षात. त्या काळी परिस्थिती.